खाद्यजत्रेमध्ये आज मी घेऊन आलेले आहे खोबरं भरलेली मिरची. अप्रतिम अशी ही मिरची आहे. तुम्ही नुसत्या वरण भातावर खाल्ली तरी तुमचा वरण भात अप्रतिम होतो असा हा मिरचीचा प्रकार आहे. या मोठ्या मिरच्या मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळतील. भाजीवाल्यांकडे ह्या अशा मोठ्या पोपटी रंगाच्या मिरच्या मिळतात ज्या तिखट नसतात. वजनावरती पाव किलो मिरच्या घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. धुतल्यानंतर ह्याला मध्ये अशी आपल्याला चीर द्यायची आहे. उभी चीर दिलीत की आतमध्ये आपण खोबरं सहज भरू शकतो. दोन्ही बाजूनी आपण ह्याला कापायचं नाही आहे, फक्त वरच्या बाजूनी चीर द्यायची आहे. या मिरच्यांमध्ये बिया कमी असतात. जर तुम्हाला असं वाटलं की बिया खूप जास्त आहेत तर तुम्ही ह्याच्या आतल्या बिया काढून घेतल्यात तरीसुद्धा चालेल. ही मिरची तिखट नसते, त्याच्यावर मी ह्याच्या आतल्या बिया काढलेल्या नाही आहेत. बघा, सगळ्या मिरच्यांना असे उभे काप दिलेले आहेत. आता ह्याच्या आतला भरण्याचं स्टफिंग करूया. इथे मी नारळ घेतलेला आहे. हा नारळ मी खवळून घेतला होता, ओला नारळ आहे. एक अर्धा नारळाची कवट इथे यूज केलेली आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हिंग 1 टीस्पून घातलेला आहे, हळद घातलेला आहे, जिरं घातलेलं आहे आणि इथे जिऱ्याची पावडर पण घातलेली आहे. जिरं आणि जिऱ्याची पावडरमुळे चव अप्रतिम येते. हिंग इथे आपल्याला जास्त हवं आहे. अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या रेसिपीमध्ये हिंग जर जास्त घातलं तर मिरच्यांची चव अतिशय छान येते. सगळं एकजीव मिळून आल्यानंतर आता हे जे सारण आहे हे आपल्याला मिरच्यांच्या आतमध्ये भरायचं आहे. भरताना सारण थोडं जास्त भरा आणि दाबून दाबून भरा, म्हणजे जेव्हा आपण ह्याला तेलामध्ये परतणार आहोत ह्याच्या आतलं सारण हे सांडणार नाही. जितकं भरणं पॉसिबल होईल तितकं दाबून दाबून सारण भरा. जर नारळ मोठा असेल तर ह्या सगळ्या पाव किलो मिरच्या या अर्ध्या नारळाच्या सारणामध्ये भरून होतात. माझ्याकडचा नारळ मोठा होता, मी अर्धा वापरला होता. ओला नारळ हवा या रेसिपीसाठी, ओला नारळच आपल्याला हवा आहे. तुम्हाला जर नारळ खवळून घेता येत नसेल तर किसून घेतला तरीसुद्धा चालेल. अप्रतिम अशा या मिरच्या होतात. माझी आई कायम ह्या मिरच्या बनवायची. आता एक पॅन घेतलेला आहे. इथे तेलाचं प्रमाण थोडं जास्त हवं आहे. साधारणपणे 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतले. पॅनला असं तेल आपल्याला थोडंसं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून या मिरच्या ज्या आहेत ना या तुमच्या पॅनमध्ये चिकटणार नाहीत. तवा जरी वापरला, जर तुमच्याकडे लोखंडाचा तवा असेल किंवा बिडाचा तवा असेल त्याच्यावरती सुद्धा या मिरच्या तुम्ही करू शकता. गॅसची फ्लेम ही मंद आचेवरती आहे. सगळ्या मिरच्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता जर चमचा लावलात ना तर ह्याच्या आतलं सारण हे निघून जातं. त्याच्यामुळे जर तवा असेल तो सांडशीने पकडा आणि अलगद त्याला हलवून घ्या, जेणेकरून हे जे तेल आहे ना हे सगळ्या मिरच्यांना लागेल. आता वरती वाफ ठेवून आपण ह्याला शिजून घेणार आहोत. पॅनला झाकण लावायचं आहे. मंद आचेवरती 5 मिनटं ठेवायचं. बघा कसा मस्त मिरच्यांचा रंग बदललेला आहे.
मिरच्या शिजण्यासाठी फक्त 5 ते 10 मिनटं लागतात. मंद आचेवरती झाकण जर ठेवलं तर मिरच्या या मस्त खरपूस शिजतात. मिरच्या या थोड्याशा जाडसर असतात, त्याच्यामुळे शिजणं खूप जास्त गरजेचं आहे. अधेमध्ये झाकण काढा आणि त्याची वरची बाजू खाली आणि खालची बाजू वरती असं त्याला चमच्याने हलवून घ्या. बघा, इथे मी उलटा किंवा कालिता अजिबात वापरला नाही आहे, जेणेकरून हे आतलं सारण निघून जाईल. फक्त एखाद्या चमच्याने त्याला वरती खाली करून घ्या. अप्रतिम चवीच्या अशा या मिरच्या तयार होतात. मिरच्या पूर्णपणे शिजल्यानंतर वरतीसुद्धा आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहोत. मिरच्या जेव्हा पूर्णपणे शिजतील ना, बघा याचा रंग जो आहे हा बदललेला आहे आणि असा खरपूस त्याच्यावरती एक लेअर आलेला आहे. थोडंसं सारण उरलं होतं ते सुद्धा मी वरती टाकणार आहे. खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. श्रावणामध्ये या अशा मोठ्या मिरच्या भरपूर येतात भाजीवाल्यांकडे, तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. नुसत्या वरण भातावर जर ही मिरची खाल्लीत ना तर अफलातून तुमचा वरण भात लागतो. मी तर ही नुसती मिरची अशीसुद्धा खाऊ शकते. तयार झाली आहे मिरची. हवं तर गरमागरम खा. रूम टेम्परेचरवरती 2 दिवस सहज बाहेर राहते. फ्रीजमध्ये ठेवली तर आठवडाभर राहते. तयार झाली आहे भरलेली अशी ही आपली मिरची.